खोपोली नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक आज पार पडेल, त्याचा निकाल आज जाहीर झालेला आहे आणि या निकालानुसार आज मोठी अटीतटीची मानलेली खोपोली नगरपालिकेची निवडणूक, त्याच्यामध्ये या निवडणुकीमध्ये निकालानुसार या ठिकाणी शिवसेनेने बाजी मारलेली आहे. शिवसेनेचे कुलदीप रामदास शेंडे यांची जवळपास 1118 मतांनी आघाडी घेऊन या ठिकाणी नगराध्यक्ष पदावरती विराजमान झालेले आहेत आणि शिवसेनेचे सर्वाधिक नगरसेवक या खोपोली नगरपालिकेमध्ये निवडून आहेत. आता आपल्या समवेत या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीपजी शेंडे आपल्या समवेत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की आज या ठिकाणी जो काही निकाल आलाय, आपल्याला काय वाटतं या निकालासंदर्भात, काय कोणाला आणि या निवडणुकीनंतर विजयाचा कोणाला श्रेय द्याल आणि काय वाटतं आपण या विजयाच्या निमित्ताने?
मी खोपोलीकरांना सर्वांना या विजयाचं श्रेय देऊन आमदार महेंद्र शेठ थोरवे, प्रशांत शेठ थोर, RPIचे सर्व रामदासजी आठवले साहेब आणि माझे सर्व तमाम कार्यकर्ते यांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो. या माझ्या विजयामध्ये त्यांचा मोठा सिंहाचा
मध्ये असं वाटत होतं की निकाल बाजूला जाते की काय, कारण जे आधीचे निकाल आले त्याच्यामध्ये विरोधी गटाने म्हणजे सुनील पाटील यांनी थोडी आघाडी घेतली होती. आपल्याला मनात असं काय वाटत होतं की पुढचा जो काही निकाल येईल त्याच्यामध्ये काय आपल्याला असं मनामध्ये काय वाटतं?
मला खूप चांगल्या प्रकारचा कॉन्फिडन्स होता की जे ज्या मतदार आमचे जे उमेदवार, जे विजय उमेदवार झालेले आहेत आणि त्याचबरोबर माझ्या जे आत्ता जे उमेदवार पडलेले आहेत त्यांच्या माध्यमातून मला चांगल्या प्रकारची आघाडी मिळेल हा ठाम विश्वास होता. पुढं मागं होत असते, इलेक्शन असते, त्यात मतांची पुढं मागे आकडेवारी होत असते, पण खोपोलीकरांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.
भाई, हा जो निकाल लागलेला आहे त्या निकालानुसार आपण या म्हणजे खोपोली शहरासाठी आपण एक विजन तयार केलं होतं. पहिली प्रायोरिटी आपली कुठल्या विकास कामाला असेल?
माझी सर्वात पहिली प्रायोरिटी या हॉस्पिटल आहे, त्यात एक चांगल्या प्रकारच्या सुखसुविधा देण्याची असणार आहे. आणि आता सध्याची ओरड चाललेली आहे की साफसफाई असेल, लाईट असेल, अशा बऱ्याचशा मूलभूत ज्या गरजा आहेत त्याच्यावर जास्त या 15 दिवसात किंवा एक महिन्यात मी जास्त काम करणार.
हे आपल्या समोर होते शिवसेना शिंदे गटाचे विजयी उमेदवार कुलदीपक शेंडे यांनी या ठिकाणी आपल्याशी बातचीत केली आणि त्यांनी पहिली प्रायोरिटी खोपोलीतल्या जो काही भेडसावणारा नगरपालिकेच्या माध्यमातून वैद्यकीय सेवा देणारा हॉस्पिटल असेल आणि विविध काही योजना त्यांनी जे काही त्यांच्या वचननाम्यामध्ये जाहीर केल्या त्याला पहिले त्यांनी प्राधान्य देणार असं त्यांनी सांगितलं आणि पुढच्या काळामध्ये अगदी जोमाने या खोपोली शहराचा विकास माझ्या हातून होईल, माझ्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन असं त्यांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे.